नमस्कार मित्रांनो, tu hi re maza mitava या मालिकेत आता सुरू होणार आहे एक असं प्रचंड थरारक वळण, जिथे ईश्वरीचा विश्वास, तिचं आयुष्य आणि तिचं भविष्य एका क्षणात उद्ध्वस्त होऊ शकतं. पण तिथेच अर्णव करत असतो एक असा प्लॅन जे पाहून प्रेक्षकही थक्क होतील. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग मित्रांनो, वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितलं की ईश्वरीचे बाबा कोमात होते आणि आता ते कोमातून बाहेर सुद्धा आलेले आहेत. त्यांना पॅरालिसिसचा एक प्रकार सांगितला डॉक्टरांनी जो आहे, ज्यामुळे ते आसपास काय चाललंय हे ओळखू शकतील, बसू शकतील किंवा झोपू शकतील, पण त्यांना बोलता येणार नाही किंवा त्यांना हालचालसुद्धा व्यवस्थितरित्या करता येणार नाही. आणि आता ईश्वरीचे बाबा म्हणजे संजयजी हे त्या अवस्थेत असतात. घरात सगळे आनंदी असतात की ईश्वरीचे बाबा कोमातून बाहेर आले, पण सगळे या पॅरालिसिसबद्दल ऐकून खूप धक्क्यात असतात, खूप त्रासात असतात, खूप वेदनेत असतात. पण तरीसुद्धा बाप्पाने आपली प्रार्थना ऐकली याचं समाधान प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असतं. सगळेजण त्याच गोष्टीचा आनंद मनवत असतात. पण एकीकडे आता संजयला पण माहीत झालेलं असतं की राकेशचं खरं स्वरूप काय आहे ते. राकेश आता हळूहळू लग्नाच्या बोलणीचा विषय करत असतो. राकेश आता घरात सगळ्यांना अगदी विवश करत असतो. तर दुसरीकडे अर्णवला सुद्धा तो धमक्या देत असतो की तू पुढच्या 8 दिवसात जर लग्न केलं नाहीस तर ईश्वरीच्या बाबांचा जीव घेऊन टाकेन आणि त्याचबरोबर तुझ्या बहिणीचा सुद्धा जीव गमावून बसशील. त्यामुळे अर्णवला सुद्धा प्रेशर असतं राकेशचं की त्याला लग्न करणं भाग असतं. तो तर सांगूनही टाकतो की पुढच्या 8 दिवसात मला आणि लावण्याला लग्न करायचं आहे. तर दुसरीकडे राकेश आता असं म्हणत असतो की माझं सुद्धा लग्न लवकरात लवकर व्हावं ईश्वरीजींसोबत असं मला वाटतंय. म्हणजे सुप्रिया आणि त्यांना सांगत असतो तो म्हणतो की काकांची तशीच इच्छा होती, तेव्हा आपण काकांच्या इच्छेचा मान ठेवू आणि लगेच लग्नाचा बार उडवून टाकू. आणि तेव्हा आता सुप्रिया म्हणते की 4 मुहूर्त म्हणाले आहेत गुरुजी. तेव्हा आता न राहवता लगेच राकेश म्हणतो की आपण पहिल्याच तारखेला पहिल्याच मुहूर्ताला लग्न उरकून टाकू, म्हणजे सगळ्या गोष्टी वाचतील आणि काकांच्या मनासारखं होऊन जाईल, काकांच्या मनात कुठलीही अडी राहणार नाही आणि काकांना या गोष्टीचा आनंद होणारच आहे. सो आनंदामध्ये काकांची तब्येत लवकर सुधारण्यास मदत होईल असं साटलोटं रचून राकेश घरात सगळ्यांना पटवून सांगत असतो आणि घरात सगळ्यांना ते पटतही असतं. ईश्वरी मात्र फक्त गप्प असते आणि नम्रता तर तिचं मतच व्यक्त करत नसते. या सगळ्यामध्ये घरात ह्या दोघं तर खुश असतात, जयश्री आणि सुप्रिया, पण ईश्वरीचे बाबा त्यांच्या चेहऱ्यावर मात्र आनंद नसतो, त्यांचा चेहरा दुःखी असतो. त्यामुळे ईश्वरीला संशय येतो की बाबांच्या चेहऱ्यावरून तर वाटत नाही की बाबांची अशी काही इच्छा असेल, पण ईश्वरी बोलून बोलून काय बोलेल, आत्या आणि आईच्या मर्जीविरुद्ध तिला जाण्याची इच्छा होत नसते. आणि आता ईश्वरी त्या धकाधकीत खूप दमलेली असते. त्यामुळे आता राकेश बाहेर नेतो ईश्वरीला आणि म्हणतो, ईश्वरीजी तुम्ही कम्फर्टेबल आहात ना, तुम्हाला काही इश्यू नाही आहे ना? तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही, तसा काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता राकेश म्हणतो की भरपूर दिवस झाले काका कोमात होते, त्यामुळे तुमचा खूप येरझारा होत होता, तुम्हाला सुद्धा खूप त्रास होत होता, भरपूर फेऱ्या पुरल्या ना तुम्हाला, स्वतःसाठी तर वेळच देता आला नसेल. तेव्हा ईश्वरी म्हणते की स्वतःचा वेळ म्हणजे काय असतं, माझा जो वेळ आहे तो सगळा माझ्या बाबांसाठी आहे, त्यामुळे मला कधी गरजच पडली नाही आणि तसं वाटलंच नाही की मी वेळ राखून ठेवावा किंवा वेळ काढावा. तेव्हा आता राकेश म्हणतो बरोबर आहे, पण मी काय म्हणतो ईश्वरीजी की आपण तुमची हरकत नसेल तर रिलॅक्स होण्यासाठी मी तुम्हाला कुठे घेऊन जाऊ का, म्हणजे तुमची हरकत नसेल तर. तेव्हा आता ईश्वरी म्हणते म्हणजे? आता राकेश मोकळेपणाने गोड बोलत म्हणतो की अहो ईश्वरीजी चला थोडं रिलॅक्स होऊया, मी तुमच्यासाठी एक खास जागा प्लॅन करतोय की जिथे जाऊन आपण दोघं फिरून येऊ, म्हणजे आपण दोघं एकमेकांसोबत कम्फर्टेबल होऊ आणि पुढे आपल्या लग्नाच्या वगैरे गोष्टीसुद्धा सोप्या जातील. आणि असंही गेल्या काही दिवसात तुम्ही खूप दमलाय, बघितलंय मी, आणि सगळ्यांचं बघत बघत तुम्ही स्वतःसाठी तर वेळ काढणं विसरूनच गेल्या. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो ते सगळं आहे, पण या सगळ्याची काय गरज. तेव्हा आता राकेश म्हणतो असं कसं, तुमच्या एक एक गोष्टीकडे माझं लक्ष असलं पाहिजे आणि तुमची काळजी घेण्यात मला कुठलीही कसर सोडायची नाही, कारण काकांनी त्याच विश्वासावर तुम्हाला मला सोपवण्याचा निर्णय घेतलाय. तेव्हा आता ईश्वरी निर्दोषपणे हसत म्हणते की हो राकेशजी तुम्ही आहात ना माझ्यासोबत, मग मला कसलीही भीती नाही वाटणार. तेव्हा आता राकेश म्हणतो की ठीक आहे, आपण एक काम करूया, उद्या जाऊयात मग, तुमची हरकत नसेल तर. तेव्हा आता दुसऱ्या दिवशी राकेश ईश्वरीला बाहेर घेऊन जातो फिरण्यासाठी आणि ठरलेल्या प्लॅनप्रमाणे पावसाळ्याचे दिवस असतात, पाऊस पडतो, त्यामुळे त्यांना तातडीने आश्रय शोधावा लागतो, कारण पाऊस अत्यंत मुसळधार पडत असतो. तेव्हा आता राकेश ठरवल्याप्रमाणे त्याला जिथे न्यायचं असतं ईश्वरीला तिथे त्याच एरियामध्ये फिरत असतो आणि नेमकं पाऊस सुरू झाला त्यामुळे आता त्याला बहाणासुद्धा मिळालेला असतो, म्हणून तो एका इल्लीगल ठिकाणी म्हणजे लॉजसारख्या ठिकाणी ईश्वरीला घेऊन जातो आणि ती जागा इल्लीगल असते, ऑथराईज नसते. त्यामुळे होतं असं की ईश्वरीला तो तिथे नेतो आणि आता ईश्वरी म्हणते की राकेशजी आपण इथे सेफ राहू ना. तेव्हा राकेश म्हणतो की तुमच्या मनात कसलीही भीती वाटू देऊ नका ईश्वरीजी, मी आहे ना. आणि तुम्हाला जर कसली इतर गोष्टींचं विचित्र वाटत असेल की आपल्याला रूम शेअर करायला लागणार आहे, तसं काही असेल तर मला तसंही सांगा, मी ते पण ॲडजस्ट करून घेईल. तेव्हा ईश्वरी म्हणते की माफ करा राकेशजी, मी तुम्हाला चुकीचं ठरवत नाही आहे, पण अहो हे चुकीचं आहे की बाहेरचे लोक आपल्याला काय म्हणतील की लग्नाआधीच आपण एका रूममध्ये होतो, आपण एकमेकांच्या पासून दूरच राहणार आहोत, पण तरी आपण लोकांना बोलण्यासारख्या जागा उपलब्ध करून नको द्यायला असं मला वाटतं. तेव्हा आता राकेश म्हणतो तुम्ही काही काळजी करू नका ईश्वरीजी, तुमचे केस कोरडे करा बरं, तुम्ही ओल्या झाला आहेत थोड्याशा. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो.
तितक्यात आता राकेश चहा मागवतो. राकेश म्हणतो की तुम्ही बसा ईश्वरीजी, मी तुमच्यासाठी चहा मागवतो, नाहीतर तुम्हाला शिंका येतील. आता तो काळजी करण्याचं नाटक करत असतो. तो आता बाहेरून चहा मागवतो दोघांसाठी आणि ईश्वरीच्या कपमध्ये तो काहीतरी मिसळतो. आता ईश्वरी जेव्हा केस कोरडे करत असते तेव्हा तिला आरशातून जेव्हा राकेशचं प्रतिबिंब दिसतं तेव्हा राकेश काहीतरी मिसळतोय हे तिला असं अंधुक अंधुक दिसलेलं असतं. पण ईश्वरी तिच्या आईवडिलांच्या विचारात असल्यामुळे ती एवढं सिरियसली नाही घेत. तिच्या डोळ्यासमोर असलेली गोष्ट म्हणजे तिच्या डोळ्यासमोर असूनसुद्धा तिला ती गोष्ट कळत नाही. त्यामुळे आता ईश्वरीला कळालेलं नसतं. तर दुसरीकडे आता राकेशने तिच्यासाठी तो चहा आणतो. आता म्हणजे राकेशने तिच्यासाठी जो चहा आणलेला असतो त्याच्यात औषध टाकलेलं असतं आणि तोच चहा आता राकेश ईश्वरीला देऊ लागतो. ईश्वरीला माहीतही नव्हतं की ज्या व्यक्तीवरती आंधळा विश्वास ठेवतेय तोच तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालाय. ईश्वरी आता ती चहा पिते आणि म्हणजे रादर ते दोघंही सोबत बसून चहा पितात आणि सगळं काही व्यवस्थित असतं. तितक्यात आता राकेश म्हणतो की ईश्वरीजी मी जरा आलोच, असं म्हणत आता राकेश जो बाहेर पडतो तर राकेश आतमध्ये पुन्हा येतच नाही. त्यामुळे इकडे ईश्वरी वाट बघून बघूनच थकलेली असते. ईश्वरीला आता हळूहळू चक्कर यायला लागलेले असतात. ईश्वरीला एवढे चक्कर येतात की तिच्याकडनं धड उभं सुद्धा राहिलं जात नसतं आणि ती राकेशला फोन लावण्याच्या बेतात असते. ती म्हणते की अरे बापरे, मला असं काय होतंय, मी तातडीने राकेशजींना सांगितलं पाहिजे, मला जर काही झालं तर उगाच त्यांना प्रॉब्लेम होईल. आता ईश्वरीला तरी तोपर्यंत सुद्धा शुद्ध राहत नाही, ती बेशुद्ध पडते. ईश्वरीला अचानक भोवळ यायला लागते आणि आता राकेशला अंदाज येतो, म्हणजे राकेशचा आता जेव्हा ईश्वरीचा मिस्ड कॉल पडतो तेव्हा त्याला अंदाज येतो की काहीतरी गडबड आता व्हायला लागली. आता राकेश मनोमन हसू लागतो आणि मनाशी म्हणतो की आता बघच ईश्वरी, पोलिसांची रेड इथे पडणार आहे आणि पोलिसांच्या रेडमध्ये तुझं नाव खराब झाल्याशिवाय राहणार नाही. चारित्र्यहीन मुलगी म्हणून तुला समाजामध्ये वावरावं लागेल, खूप लोक त्रास देणार आहेत, आता तयारी करून ठेव, असं आता राकेश मनोमन म्हणत असतो. तेव्हा आता राकेश लगेच पोलिसांमध्ये फोन लावतो आणि म्हणतो की साहेब या या ठिकाणी या, म्हणजे ज्या पर्टिक्युलर लॉजला ते असतात त्या ठिकाणाहून तो त्याला फोन करतो की साहेब इथे इल्लीगल कामं चालली आहेत, तुम्ही तातडीने इथे रेड टाका आणि ही खबर खूप पक्की आहे, अत्यंत पक्की आहे. तेव्हा आता पोलीस थोड्या वेळाने तिकडे येण्यासाठी निघालेले असतात. म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर खूप टेरिबली, खूप विचित्र पद्धतीने राकेश आता ईश्वरीला अडकवत असतो आणि एकीकडे ईश्वरीला भोवळ आलेली असते आणि ईश्वरी बेशुद्ध पडलेली असते. वास्तविक बघता ईश्वरीच्या मनामध्ये सुद्धा काही नसतं किंवा ईश्वरी त्या टाईपची पण मुलगी नसते, इतकी वाईबार आणि वाहियात मुलगी पण ईश्वरी नसते. तितक्यात आता तिथे अर्णवचा प्रवेश होतो. कुणास ठाऊक अर्णवला कसं कळतं, पण कदाचित होतं असं की ईश्वरी जेव्हा राकेशला कॉल करत असते तेव्हा आता घाई गडबडीत चुकून ईश्वरीचा कॉल अर्णवला लागून गेलेला असतो आणि तो फोन चालू राहिलेला असतो आणि इकडनं ईश्वरी हॅलो हॅलो करते आणि मध्येच तिचा आवाज बंद होऊन जातो. त्यामुळे आता अर्णवला काही कळत नाही की अचानक झालं काय, पण त्याला अंदाज आलेला असतो की काहीतरी गडबड नक्की आहे. ईश्वरीच्या मोबाईलचे लोकेशन चालू असतं, सो ते लोकेशन बघत बघत अर्णव तिथे पोहोचलेला असतो. अर्णवला ईश्वरीची काळजी वाटत असते आणि अर्णवला गॅरंटी असते की 100% जसं ईश्वरीचं लोकेशन दाखवलं जातंय 100% राकेशने काहीतरी गोंधळ घातलेला आहे. त्यामुळे आता अर्णव तिथे जातो. नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर असतं.
अर्णव ईश्वरीचा म्हणजे लोकेशन वगैरे बघत तिथे पोहोचलेला असतो आणि तो आता ईश्वरी ज्या खोलीत असते त्या खोलीत जातो आणि तितक्यात पोलीस रेड मारतात आणि आता पोलीस आता प्रत्येकाची रूम वाजवू लागतात, ठोठवू लागतात, प्रत्येकाचं दार ठोठवू लागतात. त्याचबरोबर पोलीस म्हणतात सगळे इथेच थांबा, जी जी लोक इथे आहे तिथून कोणीही हलणार नाही, सगळे इथे थांबा, कोण कोण आहे इथे असं म्हणत आता लगेच म्हणजे असं पोलिसांनी एकदमच धाड पाडलेली असते. त्यानंतर दरवाजे वाजत असतात आणि आता अर्णव आणि ईश्वरी आतमध्ये असतात. त्याचबरोबर आता बाहेरून पोलीस दरवाजा ठोठवत असतात आणि अर्णव ईश्वरीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरी उठतच नसते आणि त्याचबरोबर आता अर्णव ईश्वरीच्या तोंडावर पाणी मारण्याचा प्रयत्न करतो. अर्णव त्याचे सगळे प्रयत्न स्टार्ट करतो की बाबा जेणेकरून ईश्वरीला शुद्ध येईल, पण ईश्वरीला शुद्धच येत असते. तितक्यात आता अर्णव घेतो आणि जोरात ग्लासभर पाणी ईश्वरीच्या चेहऱ्यावर सपकन मारतो आणि ईश्वरीला आता थोडंफार असं अंधुक अंधुक जाग यायला लागलेली असते. तिला चक्कर येणं काही कमी होत नसतं, पण ती भानावर येत असते, शुद्धीवर येत असते. आणि आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तू इथे कशी पोहोचलीस, तुला माहिती आहे का की हे किती चुकीचं ठिकाण आहे? तेव्हा ईश्वरीला असा गैरसमज होतो की अर्णव तिच्यासोबत काहीतरी चुकीचं कृत्य करतोय. तेव्हा ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही इथे काय करताय, दूर व्हा, तुम्हाला लाज नाही वाटत, तुम्ही ठरवून केलं ना हे सगळं? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मी नाही, तुला इथे आणणाऱ्याने अटकवलेलं आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते, राकेशजी, हे बघा अर्णव सर, मी आता राकेशजींबद्दल काही ऐकून घेणार नाही. राकेशजी असं का करतील मुळात, ते असं करणं शक्यच नाहीये, तुम्ही खोटं बोलू नका, हे सगळं करण्याचा प्रयत्न तुम्हीच केलेला असेल, राकेशजी असं का करतील, राकेशजींना बोलण्यापेक्षा तुम्ही एकदा स्वतःकडे बघा. तेव्हा आता अर्णव एक एक करून गोष्ट सांगू लागतो. अर्णव म्हणतो की ही जागा एक इल्लीगल प्लेस आहे, हा एक इल्लीगल लॉज आहे तिथे जिथे चुकीचे कामं होतात आणि इथे तो राकेश तुला अडकवण्यासाठी घेऊन आलेला आहे आणि हे बघ. तितक्यात अर्णवला तिथे पडलेली एक छोटीशी बॉटल औषधाची सापडते, जे गुंगीचं औषध असतं. आणि आता अर्णव म्हणतो, हे बघ, राकेश होता ना तुझ्यासोबत इथे, राकेशने लास्ट टाइम तुला चहा दिला असेल बरोबर, हे बघ चहाचे कप, आणि त्यामध्ये त्याने हे औषध मिसळलेलं होतं जेणेकरून तू बेशुद्ध होशील. आता तरी भानावर ये मिस इंदोर, आता तरी कोण खरं कोण खोटं यातला फरक ओळख. तुला इथे अडकवून तो राकेश फरार होऊन गेलाय, आला का तो परत? नाही ना? मग आता तरी समज की तो त्याने हे सगळं मुद्दामून केलंय, त्याने तुला अडकवण्यासाठी केलेलं आहे हे सगळं. तितक्यात आता पोलीस दरवाजा ठोठवू लागतात. ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी म्हणते, पोलीस हे कसे आले इथे? तेव्हा आता ईश्वरीला खरं पटायला लागतं की अर्णव खरंच खरं बोलतोय, अर्णव खोटं बोलत नाहीये. ईश्वरी प्रचंड घाबरलेली असते. ईश्वरी म्हणते की आता काय करायचं, पोलिसांनी जर आपल्याला अटक केली तर नावाची प्रचंड नाचक्की होईल. तुम्ही तर मोठ्या घरातली माणसं आहात सर, पण मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी आहे आणि माझी बदनामी झाली तर माझ्याशी लग्न कोण करेल? समाजामध्ये माझ्या आईबाबांचा काहीतरी मान आहे, सन्मान आहे, प्रतिष्ठा आहे, ती सगळी धुळीला मिळेल. आता मी काय करू? तेव्हा आता अर्णव म्हणतो की ह्या सगळ्याचा विचार एकदा राकेशसोबत बाहेर निघण्यापूर्वी करायचा होता मिस इंदोर. बरं ते सगळं सोड, तू उठ बरं पहिले, तू तू उठ, डोळे उघड, तुझे व्यवस्थित डोळे उघड, मी आलोय ना तुला वाचवायला, तू कसलीच काळजी करू नकोस. तेव्हा आता पोलीस प्रचंड जोराजोरात दरवाजा ठोठवत असतात आणि आता ईश्वरी म्हणते की आता आपण काय करायचं, आपण जर आज सापडलो तर डेफिनेटली आपल्यावर गुन्हा दाखल करते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की आता एकच मार्ग आहे आपल्याकडे, पोलिसांना असं दाखवायचं की आपण दोघं हजबंड वाईफ आहोत. तेव्हा ईश्वरी म्हणते काय, पण ते कसं शक्य आहे? तेव्हा अर्णव म्हणतो शक्य आहे, माझ्याकडे हे आहे. असं म्हणत आता अर्णव त्याच्या खिशातून एक मंगळसूत्र काढतो. ऑब्व्हियसली आता हा खूप मोठा प्रश्न आहे की त्याच्या खिशात मंगळसूत्र कसं आलं. तर होतं असं की अर्णव ज्वेलरी शॉपमध्ये असतो जेव्हा ईश्वरीचा त्याला चुकून फोन लागलेला असतो आणि ते सगळे लोक मंगळसूत्र फायनल करत असतात. आणि एकीकडे जेव्हा मंगळसूत्र फायनल होतं तेव्हा ईश्वरीचा कॉल येतो आणि ईश्वरी हॅलो बोलल्यानंतर काही बोलत नसते. अर्णवला सुगावा लागलेला असतो की ईश्वरी अडकलेली आहे कुठेतरी, म्हणूनच ते मंगळसूत्राचं पेमेंट वगैरे झाल्यानंतर, बिल वगैरे झाल्यानंतर तिथून अर्णव अगदी तातडीने निघालेला असतो आणि बॉक्स तो जो मंगळसूत्राचा असतो, सोन्याच्या मंगळसूत्राचा, तो त्याने गाडीत ठेवलेला असतो. आता ईश्वरीचं लोकेशन एका इलिगल लॉजचं आहे हे म्हटल्यानंतरून अर्णवला भीती होतीच की काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे, त्यामुळे ईश्वरी अडकू नये म्हणून अर्णव ते आपल्या खिशात घेऊन आलेला असतो. आणि आता अर्णव ते मंगळसूत्र ईश्वरीला दाखवतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्हाला कळतंय तुम्ही केवढा मोठा निर्णय घेताय? तेव्हा अर्णव म्हणतो की मला कळतंय मी काय करतोय ते, तू कसलीच काळजी करू नकोस, मी आहे ना. तेव्हा आता अर्णव कसलाही विचार न करता आपल्या हातात असलेलं मंगळसूत्र ईश्वरीच्या गळ्यात टाकतो. आणि आता होतं असं की ईश्वरीला खूप मोठा हादरा बसतो, कारण ही गोष्ट लहान सहान नसते. अर्णवने ईश्वरीच्या गळ्यामध्ये ईश्वरीचा जीव वाचवण्यासाठी, ईश्वरीचा चारित्र्य वाचवण्यासाठी हे सगळं केलेलं असतं. तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र टाकलेलं असतं. आणि आता ईश्वरीच्या मनामध्ये खूप मोठं वादळ चाललेलं असतं की हे सगळं काय चाललंय. तितक्यात आता बाहेरून पोलिसांचा आवाज येतो. पोलीस म्हणतात की हे बघा, दरवाजा उघडा, नाही तर आम्ही दरवाजा तोडून टाकू आणि तुमच्यावर रीतसर गुन्हा दाखल करू. तेव्हा आता अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि बाहेर जातो, दरवाजा उघडतो आणि बाहेर पोलिसांसमोर गेल्यानंतरून अगदी निडरपणे म्हणतो, काय झालं साहेब? तेव्हा पोलीस म्हणतात, हे काय चाललंय, हा काय प्रकार चाललाय हा, तुम्हाला माहीत नाही आहे का ही जागा इलिगल आहे म्हणून? तेव्हा आता अर्णव म्हणतो की म्हणजे? तेव्हा आता लगेच पोलीस म्हणतात की म्हणजे वगैरे आम्हाला विचारण्यापेक्षा मला सरळ सरळ सांग की ही मुलगी कोण आहे, ही मुलगी इथे काय करते हां? तेव्हा आता अर्णव पुढे येतो आणि म्हणतो की ही माझी वाईफ आहे, माझी पत्नी आहे आणि मी माझ्या बायकोसोबत इथे आलेलो होतो. तो आता ईश्वरीच्या गळ्यात घातलेलं ते मंगळसूत्र पोलिसांना दाखवू लागतो. क्षणभरात अर्णवने एक असं पाऊल टाकलेलं असतं ज्यामुळे ईश्वरीचं आयुष्य वाचलेलं असतं, पण तिचं भविष्य कायमचं बदललेलं असतं. आता कायमचं बदललेलं असल्यामुळे आता कायच पर्याय आहे. पण एकीकडे हा धक्का पण आहे आणि ऑडियन्सच्या कुठेतरी मनासारखं सुद्धा झालेला आहे, पण याचा परिणाम दोघांच्या कुटुंबियांवर मात्र नक्कीच होणार आहे. अर्णव आता ईश्वरीचा हात धरत तिला म्हणजे ईश्वरी अर्धवट शुद्धीत असते, ती कुजबुजत असते आणि आता अर्णव तिचा हात धरून तिला शुद्धीवर आणू लागतो आणि तो तिला सांभाळू लागतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुम्ही हे काय केलं? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मी तुला वाचवायला आलो आहे ईश्वरी, मी सुंदर तुला कळत नाही आहे, तू खूप मोठ्या अडचणीत होतीस, ऐक माझं, आता तुझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून मी एवढं मोठं निर्णय घेतला, सो प्लीज तू मला चुकीचं समजू नकोस. तितक्यात आता तिथे राकेश येतो.
राकेश आल्यानंतरून आता तिथला जो मेन माणूस असतो, रिसेप्शनिस्ट, तो राकेशला पाहून म्हणतो की साहेब, म्हणजे राकेशला पाहून तो पोलिसांना सांगतो की साहेब हा माणूस बघा, हा माणूस या मुलीला इथे घेऊन आलेला होता, म्हणून या मुलीची अशी अवस्था झाली आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की हो, माझी पत्नी मिसिंग होती आणि मी माझ्या पत्नीला शोधत शोधत इथे आलेलो होतो आणि आम्ही दोघं सोबत होतो आतमध्ये, पण या माणसाने या माझ्या बायकोसोबत काय केलं हे मला माहीत नाही. आणि आता तो रिसेप्शनिस्ट साक्ष देऊ लागतो की हा राकेशच होता जो ईश्वरीला इथे घेऊन आलेला होता, तिच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न त्याने केला. तेव्हा आता राकेश तिथून पळ काढू लागतो. राकेश असा पळ काढतो म्हणजे पोलीस त्याला पकडू लागतात तोपर्यंतच राकेश पळून जातो. राकेश असा पळ काढतो की तो आता दुसऱ्या क्षणाला कोणाला दिसतही नाही. तर दुसरीकडे आता पोलीस ईश्वरी आणि अर्णवला तिथून जाऊ देतात आणि आता ईश्वरी आणि अर्णव दोघं जण तिथून निघतात. ते दोघंही कारमध्ये बसतात आणि अर्णव आता ईश्वरीला घेऊन त्याच्या फ्रेंडच्या घरी जातो, त्याच्या मित्राच्या घरी जातो. त्याच्या मित्राच्या घरी गेल्यानंतर अर्णव आता व्यवस्थित ईश्वरीला पाणी वगैरे देतो, तिला जेवण वगैरे करवतो, तिची काळजी घेऊ लागतो. आणि आता ईश्वरी जराशी भानावर आलेली असते. ईश्वरी म्हणते की सर, हो घाई गडबडीत तुम्ही हे काय करून बसलात, तुम्हाला कळतंय का? तेव्हा ईश्वरीच्या या बोलण्यावर अर्णव तिला उत्तर देतो की मिस इंदोर, मी जे काही केलं ते तुझ्यासाठी केलं, कारण अगं तुला माहीत नाही आहे त्या राकेशने तुला तिथे अडकवलं असतं, आज पोलिसांनी अटक केली असती तुला, आज तू जेलमध्ये राहिली असतीस, घरामध्ये ऑलरेडी तुझ्या बाबांची अशी अवस्था आहे आणि मग काय केलं असतं तू, काय उत्तर दिलं असतं घरच्यांना, आणखीन तुझ्या बाबांची तब्येत बिघडली असती, आणखीन तुझ्या घरच्यांनीच तुझ्यावर संशय घेतलेला असता, तुझं चारित्र्य उद्ध्वस्त करून टाकलं असतं आणि ते काही मला बघवलं गेलं नसतं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते पण सर तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं का करताय? तेव्हा आता अर्णव अगदी मोठ्याने फ्लोमध्ये बोलून जातो की कारण माझं प्रेम आहे तुझ्यावर मिस इंदोर. तेव्हा आता ईश्वरी हे ऐकते आणि ईश्वरी खूप स्तब्ध होऊन जाते, ईश्वरी खूप शॉकमध्ये असते. आणि आता अर्णव म्हणतो की त्या राकेशने हे सगळं जाणून बुजून केलेलं होतं. राकेशचा प्लॅन असा होता की तो तुला तिथे अडकवेल, तुझं चारित्र्य उद्ध्वस्त होऊन जाईल, अख्खं जग तुला चारित्र्यहीन म्हणेल आणि नाईलाजाने आता त्याच्याशिवाय लग्न करणारं तुझ्याशी कोणीच उरणार नाही. मोठेपणा दाखवत तो म्हणेल की ईश्वरीजी जशा असतील त्यांना मी तसं स्वीकारून घेतो वगैरे वगैरे करत त्याने घरामध्ये सगळ्यांना असं सांगत इमोशनल केलं असतं आणि तुझ्याशी लग्न केलं असतं. तो माणूस चांगला नाही आहे मिस इंदोर आणि आता मी तुला खूप मोठा खुलासा करणार आहे. तेव्हा आता तो खुलासा काय आहे हे आपल्याला माहिती आहे. अर्णव ऑब्व्हियसली सांगेल की राकेश माझ्या बहिणीचा नवरा आहे. सो आता ईश्वरीच्या म्हणजे मनात आता शंकेचं बीज पेरलं गेलेलं आहे. राकेश ज्याला ती देव माणूस मानत होती तोच आता तिचा सगळ्यात मोठा शत्रू ठरला, जो तिच्या वाईटावर उठलेला होता. ईश्वरीसाठी ही गोष्ट खरंच खूप धक्कादायक होती, वाईट वाटणारी होती. त्यामुळे आता ती अर्णवची रितसर माफीसुद्धा मागते की I am sorry Arnav sir, मी तुम्हाला खूप चुकीचं समजलं, पण मी तरी काय करणार, मला जे दिसतंय मी त्यावर विश्वास ठेवत गेले. तेव्हा आता अर्णव म्हणतो की त्यात तुझी चूक नाही आहे मिस इंदोर, त्या माणसाने फसवलेलंच असेल सगळ्यांना की कोणीच कुठलं राहिलेलं नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते म्हणजे नक्की काय झालंय? तेव्हा आता अर्णव हळूहळू पुढचे खुलासे करणार आहे ईश्वरीकडे.
मित्रांनो, पुढे मालिकेत खरी टक्कर सुरू होणार आहे. आता प्रश्न असा आहे की ईश्वरी खरंच अर्णववर विश्वास ठेवेल का, की अजूनही राकेशच्या खोट्या प्रेमात अडकून राहील? आणि राकेशचा खरा चेहरा सगळ्यांसमोर कधी उघड होईल? जाणून घेण्यासाठी आपले डेली ट्विस्ट एपिसोड्स बघत राहा. त्याचबरोबर त्यासाठीच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले डेली अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील, एकही अपडेट मिस होणार नाही. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला सुद्धा विसरू नका, नक्की सांगा. चला तर मग मित्रांनो, आता वेळ झाली आहे थांबण्याची. मी माझ्या वाणीला इथेच आता पूर्णविराम देते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.